मी 2 वर्ष झाले गावातून शहरात आलो होतो, कारण मला इथे नोकरी लागली होती. माझ्या लग्नाला 1 वर्ष झाले होते आणि माझे लग्न गावातूनच झाले होते. आता मी माझ्या बायकोसोबत शहरात राहू लागलो. आई बाबा गावात राहायचे. या 2 वर्षात मी फक्त एकदाच आपल्या गावी गेलो होतो, कारण माझ्या मागे कामाचे ओझे फार होते. मला नवीन जॉब होता, तसेच या नवीन शहरात सर्व गोष्टी मॅनेज करणे आणि त्यातल्या त्यात माझे लग्न सुद्धा आत्ताच झाले होते. त्यामुळे या सर्व गोष्टी माझ्या डोक्यावर होत्या. त्यामुळे मला कशासाठीच वेळ मिळत नव्हता. मी सकाळी ऑफिसला गेलो तर सायंकाळी घरी येत होतो आणि त्यानंतर सुद्धा घरी ऑफिसचे काम असायचे. त्यामुळे आयुष्य हे फारच व्यस्त झाले होते. बायको मला म्हणायची की आपण एकाच घरी राहतो तरीसुद्धा तुम्हाला माझ्याशी बोलायला वेळ नसतो, तसेच तुम्ही मला वेळ देत नाही. मी बायकोला म्हणालो, आता माझ्या मागे कामाचे फार मोठे ओझे आहे, म्हणून तू समजून घे. आई मला नेहमी फोन करायची, पण आईची फोन करण्याची वेळ थोडी चुकीची होती, कारण मी ऑफिसमध्ये असताना ती फोन करत होती, त्यावेळेस मी फोन उचलू शकत नव्हतो आणि बोललो तरी जास्त वेळ बोलणे होत नव्हते. आई मला नेहमी म्हणायची की तुझी फार आठवण येते, पण मी आईला म्हणालो, मला काम फार आहे, त्यामुळे माझे आता येणे शक्य नाही. तसे तर मनातून माझी पण फार इच्छा असायची की गावी जावे आणि आईजवळ काही दिवस राहावे, पण कामामुळे या गोष्टी आता शक्य होत नव्हत्या. माझ्या आई बाबांनी मला फार कष्ट करून शिक्षण दिले होते. त्यांनी मला कधीच कुठल्या गोष्टीची गरज भासू दिली नाही. आमच्या घरची परिस्थिती थोडी वाईटच होती, तरी सुद्धा आहे बाबा मला नेहमी अनेक गोष्टींमध्ये मदत करायचे. त्यामुळे आई बाबांचे कष्ट काय आहे हे मला माहीत होते. पण आता माझी आयुष्य थोडे वेगळ्याच वळणावर होते. एक दिवस आईचा मला फोन आला, तेव्हा मी ऑफिसमधून घरी पोहोचलो होतो आणि माझा मोबाईल चार्जिंगवर होता आणि मी फ्रेश झालो. त्यानंतर बायकोने जेवण दिले आणि आपल्या कामाला लागलो. मला समजले नाही की आईचा फोन आला आहे, कारण मी मोबाईलकडे लक्ष दिले नाही. जेव्हा मी मोबाईल बघितला तेव्हा मला आईचा फोन दिसला, पण आता रात्र झाली होती. रात्री जेव्हा मी आईला फोन केला तर तिने उचलला नाही. बहुतेक आई झोपली असेल. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी ऑफिससाठी निघालो. दुपारी आईचा मला फोन आला, पण मी फार कामात होतो म्हणून फोन उचलू शकलो नाही. त्यानंतर परत संध्याकाळी घरी आलो आणि तेच कामाचे ओझे, त्यामुळे मला काही वेळ मिळाला नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी आईला फोन केला आणि आईचाच आवाज ऐकून मला असे वाटले की तिची तब्येत खराब आहे. मी आईला म्हणालो, आई तुला बरं आहे ना? आई म्हणाली, मला ठीक आहे, पण तिच्या आवाजावरून स्पष्ट समजत होते की तिची तब्येत खराब आहे. फोनमधून बाबांचा पण आवाज आला. बाबा म्हणाले की मुलाला विचार त्याची तब्येत कशी आहे. आता मला फारच वाईट वाटत होते, कारण आईची तब्येत खराब असून सुद्धा बाबा माझी काळजी करत होते. मनात प्रश्न निर्माण होऊ लागला की आपण कुठेतरी चुकतो, कारण त्या आई बाबांनी आपल्याला फार कष्ट करून मोठे केले आहे आणि त्यांना आता आपण एक भेट सुद्धा देऊ शकत नाही.
त्यानंतर आईने बाबांना फोन दिला आणि बाबा माझी विचारपूस करू लागले. मी बाबांना त्यांच्या तब्येतीबद्दल विचारले तर बाबा म्हणाले मी ठीक आहे आणि आईच्या तब्येतीबद्दल विचारले तर म्हणाले आईला थोडे बरे नाही. आता मला समजले होते की आईला खरंच बरे नाही आहे. पण मी आईला विचारले तर आई मला ठीक आहे म्हणाली. मी बाबांना म्हणालो मी लवकरच तुम्हाला भेटायला येणार. तर बाबा म्हणाले हो ये लवकर, तुझी आई नेहमी फार आठवण करत असते. त्या दिवशी तर मला बरोबर झोप लागली नाही, कारण माझ्या मनात याच गोष्टी सुरू होत्या. कधी कधी मला वाटायचे की आपण कामात एवढे व्यस्त झालो आहे की आई बाबांना भेटायला पण वेळ देऊ शकत नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी उठलो तर परत तेच कामाचे ओझे आणि संध्याकाळी घरी आलो तर ऑफिसचे उरलेले काम. यामुळे आता माझे आयुष्य फारच बिझी झाले होते. त्यातला त्यात कधी बायकोची तब्येत, इतर गोष्टी, त्यामुळे उरलेला वेळ सुद्धा मनासारखे जगायला मिळत नव्हता. माझे बाबा हे कामाला जात होते, आधी आई पण कामाला जायची, पण जेव्हापासून मी जॉबवर लागलो तेव्हापासून मी आईला जाऊ दिले नाही, कारण आईने फार कष्ट केले होते. तरी सुद्धा आई म्हणायची मला घरी राहून करमत नाही, पण मी आईला म्हणालो आता तू आता घरीच आराम कर. तेव्हापासून आई घरीच असायची. मी प्रत्येक महिन्याला आईला पैसे पाठवत होतो. काही दिवसानंतर माझी तब्येत फारच खराब झाली आणि मी डॉक्टरकडे गेलो तर मला 1-2 दिवस आराम करायला सांगितला. तेव्हा मला माझ्या आईची फारच आठवण आली, कारण जेव्हा पण माझी तब्येत खराब राहत होती तेव्हा आई माझी फार काळजी करायची, माझ्याजवळ असायचे, नेहमी माझ्याकडे लक्ष ठेवायची. त्यामुळे आज माझ्या डोक्यात आले की जेव्हा माझी तब्येत खराब होते तेव्हा आई माझ्याकडे सतत लक्ष ठेवत असते आणि आज आईची तब्येत खराब असली तर तिच्या भेटीला जाऊ पण शकत नाही. त्यामुळे कधी कधी मला स्वतःबद्दलच वाईट वाटत होते. त्या 2-3 दिवसात मला आईची फार आठवण येऊ लागली आणि बायकोजवळ असून सुद्धा मला एकटेपणा वाटू लागला. मनात अनेक विचार येऊ लागले की खरंच मी काही पैसे कमवण्यासाठी आई बाबांकडे दुर्लक्ष तर करत नाही ना, की माझ्या कामामुळे मला इतका पण वेळ नाही की मी आईसोबत काही वेळ बोलू शकेल. असे असंख्य गोष्टी त्या दिवशी माझ्या डोक्यात फिरत होत्या. कशीतरी रात्री झोप लागली. सकाळी उठलो तर मित्राचा फोन आला. तो म्हणाला की आज थोडे लवकर ये ऑफिसमध्ये, कारण ऑफिसमध्ये मीटिंग आहे. आणि परत तेच धावपळ सुरू झाली. कसातरी नाश्ता केला आणि ऑफिसला निघालो. ऑफिसला पोहोचल्यावर तर जणू मी सर्वच विसरून गेलो आणि फक्त ऑफिसच्या कामाला लागलो. संध्याकाळी आल्यानंतर थोडा थकवा जाणवू लागला आणि परत तेच ऑफिसचे काम. पण तो आईचा शेवटचा फोन माझ्या डोक्यात बसला होता आणि अनेक गोष्टी माझ्या लक्षात येऊ लागल्या. म्हणून मी आता विचार केला की काही पण झाले तरी आईला भेटून यावे. मी बॉसकडे जाऊन काही दिवसांची सुट्टी मागितली. बॉस सुट्टी मागितल्यानंतर त्यांचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता. पण मी आज ऐकायला तयार नव्हतो, कारण मला माझ्या आईला भेटायचे होते. घरी येऊन बायकोला म्हणालो, तू तयारी करून ठेव, आपल्याला गावी जायचे आहे. मी आई बाबांना आम्ही येण्याबद्दल काहीच सांगितले नव्हते. आणि मी जेव्हा गावी पोहोचलो आणि आई बाबांनी मला बघितले, त्यांना तर आश्चर्य वाटले. मला बघताच आईच्या चेहऱ्यावर जी खुशी होती ती पाहण्यासारखी झाली होती. बाबा सुद्धा फार खुश दिसत होते. पण आज मला इकडे येऊन फार छान वाटत होते. आई म्हणाली, बघ कशी तब्येत करून ठेवली आहे, जेवते की नाही जेवत.
मी तिथे काही दिवस राहिलो आणि त्या दिवसात मला फारच आनंद झाला. आई बाबा तर फारच खुश होते. मला आईने माझ्या आवडत्या वस्तू खायला घातल्या. मी त्या काही दिवसात सर्वच विसरलो होतो आणि फक्त आपल्या आई बाबामध्ये खुश होतो. मला बघून आई बाबा सुद्धा फार आनंदात होते. जाताना आईला म्हणालो, आता मी नेहमी येत जाईल. जाताना आईच्या डोळ्यात अश्रू होते. आता नेहमी आईला फोन करत असतो. मी कितीही कामात असलो तरी थोडा वेळ काढून आईशी बोलतो आणि आई सोबत बोलल्यावर तिला पण फार छान वाटते. मित्रांनो, आयुष्यात आपण इतके बिझी होऊन जातो की आपल्या महत्त्वाच्या व्यक्तीकडे आपण लक्ष येत देत नाही, कारण आपल्याला आपले काम फार महत्त्वाचे वाटते. पण या जगात आई बाबा शिवाय महत्त्वाचे कोणीच नसते. म्हणून वेळात वेळ काढून जर आपण त्यांच्याशी बोललो या काही वेळ त्याच्यासोबत बसलो तर त्यांना समाधान वाटते. म्हणून वेळेवर सर्वांशी बोलणे फार महत्त्वाचे असते, कारण वेळ निघून गेल्यावर जरी आपली बोलायची इच्छा असेल तरी ते त्यावेळी नसतात. म्हणून किती काम असेल तरी आपल्या आई बाबांकडे दुर्लक्ष करू नका. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.